ही माझी जमीन आहे. ही बंधाऱ्यामुळं माझा इतका फायदा होतो. 12 महिने माझं पाणी राहतं आणि राम शिंदेनी केल्यामुळं ही आम्हाला लय फायदा झाल्यासारखा झाला. म्हणजे 12 महिने आमचं पाणी राहतं म्हणले आणि निवडून द्यायचं तर राम शिंदेला द्यायचं आहे.
गेले साकत.
विकास मला एवढं माहिती कळतं, लई बोलता येत नाही. ऊस जी होता ऊस पहिल्यांदा 5 2 4 एकर, तर तो 12-12 महिने जातच नव्हता. आता सारा ऊसच झाला आहे.
कोणामुळे झालाय?
जीवदादामुळे. ऊसाचं टिपून राहीना आता आणि त्यांनी भयंकर विकास केला साकत.
काय वाटतंय, आपण एक शेतकरी आहात, या शेतकऱ्यांचे प्रश्न आमदार राम शिंदेनी सोडवलेत की रोहित दादांनी सोडवलेत, काय वाटतंय?
राम शिंदे साहेबांनी सोडवले.
काय काय सोडवले?
रस्त्याचे कामं सोडले, लाईटीचे काम सोडले.
अजून?
डिपेचा कार्यक्रम सोडले, परत आणखीन ते जलयुक्ताचे पाणी ह्याचे पाण्याची कामं ही सोडवले. आणखीन परत हे बाकीचे म्हणजे समजे कामाला ती हजेर बी असते तर आणि मतदान करायचं म्हणजे त्यांना राम शिंदे साहेबालाच करायचं.
विधानसभेची निवडणूक सुरू आहे. यामध्ये आमदार रोहित पवार आणि आमदार राम शिंदे हे विधानसभेसाठी उभा आहेत, तर साकतमध्ये हवा कोणाची आहे?
रोहित दादा.
कशावरून?
त्यांची कामं चांगली आहेत.
काय कामं केलीत रोहित दादांनी?
काम आता गावात रस्ते असतील, कुठं शाळेचं कंपाऊंड असन, असे इतर इमा, सोयाबीनचा इमा त्यांच्यामुळे भेटला लोकांना. असे बरेच काम आहेत त्यांची किंवा त्यामुळे रोहित दादा. आम्हाला शेतकऱ्याला परत दिवसा लाईट, दादामुळे इथं सौर ऊर्जेचा मोठा प्लांट उभा राहिला आहे. तिथं शेतकऱ्याला आता संध्याकाळी दाऱ्यावर जायची सुद्धा गरज नाही.
विधानसभेची निवडणूक लागली. आमदार रोहित पवार आणि आमदार राम शिंदे हे विधानसभेला आमदारकीसाठी उभे आहेत, तर आपल्याला काय वाटतं, कोणाची हवा आहे साकतमध्ये?
हवा म्हणजे असं आहे की रस्त्याचं जे काम व्यवस्थित करीन आणि पहिला पूल झालाय पण ती जरा कच्चा पाड आहे, तर अजून जरा उंच पाहिजे, मोठा कमनीचा पाहिजे आणि त्या वस्तीची ती त्या दोन लेवल झाल्यानंतर आम्हाला व्यवस्थित वागता येईल.
कुणी केलाय पूल?
पूल राम शिंदे साहेबांनीच केलेला आहे.
बर.
हा.
बरं, यावेळेस आता मतदान कोणाला देणार?
आम्ही त्यांनाच देणार आहेत. ते पडे तरी त्यांनाच दिले नाही आणि अजून बी त्यांनाच देणार आहेत. त्याचा विषय.
बाबा, कुणाची हवा आहे, आमदार रोहित पवार की राम शिंदे साहेब? कशावरून? कशावरून?
काय केलं राम शिंदे साहेबांनी?
काम केलेत ना.
काय काय कामं केले?
ही लाईट बोर्डाचं काम केलेलं आहे, हा? रस्त्याचं काम केलेलं आहे, बंधाऱ्याचं काम केले.
साकत मध्ये हवा कुणाची, राष्ट्रवादी की भाजप?
साकतमध्ये राष्ट्रवादीची हवा आहे.
कशामुळं?
राष्ट्रवादीचे आमचे नेते लोकप्रिय रोहितदादा पवार हे आमदार झाल्यापासून तालुक्यामध्ये वातावरण अगदी व्यवस्थित झालेलं आहे आणि दादा पाठीमागं सर्वसामान्य जनता आहे तालुक्यात, कारण सर्वसामान्य लोकांबद्दल त्यांना आदर आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखात ते सामील होतात. दादा आमदार होण्याच्या अगोदर पहिल्या आमदारकीच्या काळामध्ये त्यावेळेस शेतकऱ्याला तरी वीज होती, दिवस कधीच लाईट देत नव्हती, पण दादा आल्यापासून शेतकऱ्याला दिवस लाईट आहे.
काकू, आज आम्ही साकतमध्ये तर आमदार राम शिंदे आणि आमदार रोहित पवार हे उभा आहेत, तर यावेळी मतदान कोणाला करणार आहेत?
राम शिंदे.
कशामुळे राम शिंदे यांना मतदान करायचं?
त्यांनी आम्हाला 7,500 लाडक्या बहिणीसाठी दिले. तर आता इथून मग आमच्या खात्यात एक रुपया बी कोणी देत नव्हतं, नोकरी बी नाही, आम्ही शेतकरी सामान्य माणसं आहेत ना. मग आता येणार कुठून आम्हाला सारख्याला पैसे? तर मग त्यांनी आता आमची योजना चालू केली. आता त्यांनी परत त्यांनी सांगितलं की 1500 रुपये आतापर्यंत, इथून पुढे जर मी निवडून आलो तर 2100 रुपये पण करणार आहे. मग आता वाढतेच ना पैसे. आता आपल्याला एक मतदान 5 वर्षात द्यायचं, मग आपल्याला 5 वर्ष त्यांचे पैसे येतात म्हणल्यानंतर एक मतदान द्यायला काय हरकत आहे ना. आणि मग आमच्या परपंचात म्हणजे संसारात काहीतरी हातभार लागतो, काही घेण्यात येतं, काही वस्तू घेतं, कुणी गळ्यातले ज्याला नाही ते सोनं करतं, तेवढंच का होईना 1 ग्राम अर्धा ग्राम का त्याचं असं वाढवीत चालतं. मग आपण तर आमच्यासाठी महिलांसाठी चांगली योजना आहे ती. आणि गॅस पण सिलेंडर त्यांनी आम्हाला वर्षाला 3 टाक्या फुकट दिल्या आता.
रोहित दादा.
काय वाटतंय मामा, आमदार राम शिंदे की आमदार रोहित दादा पवार यावर्षी?
राम शिंदे.
कशामुळे राम शिंदेला मतदान करणार?
राम शिंदेचे विकास काम आहेत भरपूर.
काय काय काम आहेत विकास?
बंधाऱ्याचे इथून जे बंधारे आहेत, पिंपळवाडीपर्यंत बंधारे आहेत, हे पूल आहे, रस्ते आहेत, आम्हाला डीपी आहे, लाईट बिल नाही, सगळ्या व्यवस्था करतात राम शिंदे साहेब.
मग यावेळेस मतदान कोणाला देणार?
राम शिंदे साहेबांना.
आपण भारतीय जनता पार्टीचे एक पदाधिकारी आहात, आपण सभापती पद भूषवलेलं आहे, विद्यमान सदस्य पण आहात, तर यावेळी काय वाटतंय, प्राध्यापक राम शिंदे साहेब की आमदार रोहित पवार, तुमच्या नजरेतून काय वाटतंय?
यावेळी प्राध्यापक राम शिंदे साहेब हे प्रचंड मताधिक्याने विजय होतील असा आत्मविश्वास आम्हाला आहे. राम शिंदे साहेबांनी केलेली विकास कामं जर आपण पाहिले तर साकतच्या लेणी नदीवर जवळजवळ इथून पिंपळपर्यंत 5 बांधारे बांधले, तर नदी पूर्ण भरलेले पात्र.
आता आम्हाला जर तसं पाहिलं तर जानेवारीमध्ये संक्रांत झाली की प्यायचं पाणी बंद होत होतं, पाणी विहिरीला पुरत नव्हतं. पण हे बांधारे झाल्यामुळं आमच्या वॉटर सप्लायचा स्रोत वाढला, सगळ्या विहिरीचं पाणी वाढलं. आणि या ठिकाणी ह्या नदीवरून ज्यावेळेस बांधारा तेव्हा जाता येत नव्हतं, लोकांना कमरे एवढ्या पाण्यातून जावं लागत होतं. त्यावेळेस साहेबांना तातडीने मागणी केली, बांधारा साहेबांनी दिला आणि लोकांना वागताना म्हणजे एक पूल दिला. पण त्यानंतर ह्या वर्षी एवढा मोठा पाऊस झाला की ह्या वर्षी बरेच आमचे शेतकरी होते, दुधाले होते, ह्यांना वस्तीवरून गावात येता येत नव्हतं. त्यावेळेस त्यांनी ते दाखवल्याचे फोटो काढले आणि साहेबांनी शब्द दिला की आता मोठ्या स्वरूपाचा पूल ह्या लेंडी घेऊ की जेणेकरून इथं दळणवळण लोकांचं पूर्ण होईल. आणि ह्या रस्त्यासाठी साहेबांनी आता 2.5 कोटी रुपये निधी टाकला आहे. 2.5 कोटी निधीमध्ये साकत ते कोलवडी हा रस्ता आता पूर्ण चांगल्या स्वरूपाचा कॉन्क्रिटीकरण आणि डांबरीकरण स्वरूपात तयार होत आहे. आणि आज जर आपण पाहिलं तर लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणी, माता भगिनी त्या समाधानी आहेत की लाडक्या बहिणीच्या मताधिक्यावर राम शिंदे साहेब 50,000 लीड निवडून येतील असा आम्हाला आत्मविश्वास आहे. शेतकरी वर्ग समाधानी आहे. आतापर्यंत जर पाहिलं तर साकतमध्ये विकास काम फक्त राम शिंदे साहेबांनीच केलं आहे. लाईटचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांना दिवसा लाईट मिळत आहे. सबस्टेशन 33 केव्ही साहेबांनी मंजूर केलं, ते काम पूर्ण झालं. या ठिकाणी साकत फाटा ते पाडदे हातीपर्यंत रस्ता एक एक मीटरने साईड वाढवून डांबरीकरण रस्ता पूर्ण केला. त्या साकत फाट्यापासून पिंपळवाडी रस्ता कोलवाडीपर्यंत पूर्ण केला. त्यानंतर कडमवाडीच्या रस्त्याचं काम चालू आहे, काही प्रमाणात काम झाले, काही काम चालू आहे. वाड्याचे रस्ते पूर्ण केले. हनुमान वस्तीला आमच्या बरेच दिवस रस्ता नव्हता, त्याला आता नंबर मिळाला, 65 नंबर मिळाल्यामुळं त्याच्यावर निधी टाकता आला. म्हणजे आमच्या चार वाड्या आणि साकत ह्याचं दळणवळण साधन जे असतं डांबरीकरणाचं, ते साहेबांच्या माध्यमातून पूर्ण झालं. त्यामुळं आमच्या ह्या भागात लोक फार समाधानी आहेत, साहेबांच्या कामात खुश आहेत. जरी मागच्या वेळेस चुका झाल्या असल्या तर ह्यावेळेस त्या चुका होणार नाहीत. निश्चित स्वरूपात साकत परिसरातून साहेबांना चांगलं मताधिक्य मिळेल असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
बाबा, कुठे चालले?
रानात.
काय रानात आता?
रानात पाणी द्यायला चाललो, पण पुलावून गाडी जात नाही, गुडघे इतकं पाणी आहे.
आता आमदार रोहित पवार आणि आमदार राम शिंदे यांच्यात विधानसभेची लढत होतीये, काय वाटतंय, कुणाची हवा आहे?
जे आम्हाला पूल बांधून देईन त्यांना मतदान करू.
मग कोणी बांधून दिलाय पूल?
राम शिंदेने.
मग काय वाटतंय, या पुलामुळे काय झाला आपला फायदा?
पुलामुळे कायमची वागणूक क्लिअर झाली.
मग काय यंदाचं मत कुणाला करायचंय?
राम शिंदे.
तुम्हाला काय वाटतंय बाबा? तुम्हाला काय वाटतंय?
राम शिंदेच.